मुलींना कसं चांगलं राहिलं पाहिजे. आणि एक तर तुमच्यासारख्या अशा गोड गोड दिसणाऱ्या मुली, तुमच्यासारख्या चांगल्या अशा ओय, ओय, ओय,
बाबा, मी नसते तुला हो म्हणत.
ओय. नखरी नखरी, ती कुत्री तरी बरी आहे आमच्या गल्लीतली.
काय म्हणलं तुम्हाला?
एकदम मस्त संत्री संत्री.
अरे म्हणजे माझं वजन जास्त आहे, तुझं कमी का नाही? मग तुझं गेला तर तुला म्हणते आईला हे कसलं भारतातले मरकुडल्यावानी झालंय. आणि मी जर गेलो तो म्हणतो लोका भारतातली माणसं लोका लय टुमटुमीत आहेत रे.
आणि दुश्मन आपला विचार करत असते आणि भारतातली माणसं लय टुमटुमीत येतं. एकदा हाणून पळाला दुश्मन, तुला उठायला तास लागेल तिथं.
आणि मग उठून धरल्यावर मग गावलाच तर मग त्याला असाच मग मुरगुडून टाकणार, त्याच्या उरावच बसणार आणि त्याचा पापडच बनवणार. मग मी
स्वप्न बघ.
स्वप्न नाही, खरं आहे ही.
आता जगदाळे सर तुझं काय हाल करणार आहे त्याचं स्वप्न बघ. आम्ही तर फक्त सांगायचं काम केलं आहे का नाही सुम्या?
मी पुसकाय वय ए चिमन तोंडे टरपाल तोंडे कुठली एवढी एवढे तोंड तुझं असं चिचिन का नाही तुझं तोंड?
ए गण्या, चिमन तोंडे
कुठे गेली चिमणीने पण आणलं यार मला तर. कुणी बघितलं तर नाही ना?
अगं हळू की जरा.
तुझ्या प्रेमाच्या नादात माझा मुख होतोय.
हळू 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 चल.
गुलू गुलू गप्पा मारतात.
कशा?
गुलू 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 प्रेमाने सर. गुलू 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 गुलू. सर तुमचं वय झाले, ते प्रेम राहिलं नाही आता तुमच्यात.
नाही राहिलं.
मोने, तुला बोलायचं होतं ना ह्याच्यासोबत काहीतरी?
मला कुठं काय बोलायचं होतं?
हा मोने, तुला बोलायचं होतं होय?
नाही.
तू आता तर म्हणली की तुला पाव्या आवडतो.
काय अगे काय पण कशी बोलतीस ग? माझी काय चॉईस एवढी वाढली हवे तेव्हा. अगं मला आवडलं तर गब्दूला आवडू शकतो.
अगं Archi, fair and lovely powder lipstick बिपस्टिक लावून येत जा जरा, तोंड पांढरं करून येत जा. उगाच शाळेतले पोरं तुला बघून घाबरायची.
अय तू पण ती पौर्णिमेचं रामेश्वरचं बाहेर नको निघत जाऊ. माणसाला वाटतं हाडळ बिड आहे का हाय का तू?
हाडळ ती जागतील मला सांग.
गण्या, तू माझं डोकं खाऊ नका.
अय तुला डोकं आहे का खायला तरी तू डोक्याच्या गोष्टी करू लागली.
तुला आहे का?
उठ ग बाई उठ. सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला उत्तर नाही ना आलं, काहीच टेन्शन नाही. आपली बघा मोनी आता कसं भारी उत्तर सांगणार. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी मोनीला तसं म्हणलं तर सगळं शिकवले आणि तुम्हाला वाटलं तसं शिकवून आणि अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. तुम्ही कॉलेजामध्ये नसताना शिकला तरी गणेशभाई आहे ना सर, गणेशभाई सगळं शिकवलं जगदाळे बाबाला. मोने, सांग बरं उत्तर बाई.